नमस्कार मित्रांनो, युडायस प्लस पोर्टलची अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, युडायस प्लस पोर्टलवर आपल्याला तीन पोर्टलवर काम करायचं आहे. एक असणार आहे आपलं प्रोफाईल अँड फॅसिलिटी, शाळेचं पोर्टल, दुसरं असणार आहे विद्यार्थी पोर्टल आणि तिसरं शिक्षक पोर्टल. तर मित्रांनो, त्या पोर्टलवर जे काही आपल्याला अपडेशन वगैरे करायचे होते ते सर्व झालेलं आहे. आता आपल्याला डाटा जो आहे तो सर्टिफाय करायचा आहे. तर प्रोफाईल अँड फॅसिलिटी या टॅबवरचा डाटा आपण कसा सर्टिफाय करायचा याची माहिती आपण ऑलरेडी एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. आणि आज आपण युडायस प्लसच्या पोर्टलवर विद्यार्थी पोर्टल जे आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांचा जो डाटा असणार आहे तो आपल्याला सर्टिफाय करायचा आहे. तर तो अगदी सहजपणे आपण सर्टिफाय कसा करायचा याचा लाईव्ह डेमो मी आपल्याला दाखवणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, युडायस प्लस विद्यार्थी पोर्टल 2025 स्कूल सर्टिफिकेशन, विद्यार्थी माहिती सर्टिफाय कशी करायची, लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर मी लॉग इन करून घेतलेला आहे. या अगोदर आपण जो व्हिडिओ बघितलेला होता तो प्रोफाईल अँड फॅसिलिटी, युडायस प्लसची प्रोफाईल अँड फॅसिलिटी म्हणजे जे शाळेचं पोर्टल आहे त्यावरचा डाटा आपण कसा सर्टिफाय करायचा आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे विद्यार्थी पोर्टल जे आहे युडायसचं त्यावर आपण विद्यार्थ्यांचा जो डाटा आहे तो सर्टिफाय करून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. आपण या अगोदर बरेचसे व्हिडिओ युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलचे बघितलेले आहे. तर बघा, इथे आपल्याला ही जी टॅब आहे सन 2024-25 या टॅबवर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने येणार आहे आणि इथे आपल्याला आपला जो डाटा आहे हा स्कूल डॅशबोर्डमध्ये अशा पद्धतीचा दिसणार आहे. तर बघा, इथे वर जर आपण बघितलं तर इथे not certify असं लिहून दिसत आहे, म्हणजे हा जो डाटा आहे आपला हा सर्टिफाय व्हायचा आहे. तर अगदी सहजपणे आपल्याला हा सर्टिफाय करता येणार आहे. या अगोदर मित्रांनो, आपण सर्व कामं या पोर्टलवरचे करून घेतलेले आहे. विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला सगळ्यात जास्त कामं होते, त्यांची नोंदणी होती, त्यांचं अपडेशन वगैरे होतं, ते सर्व झालेलं आहे. आता आपल्याला हा जो डाटा आहे हा फायनल डाटा सर्टिफाय करायचा आहे. तर अगदी सहजपणे आपल्याला सर्टिफाय करता येणार आहे. मोबाईलवरून आपण हे सर्व करून घेणार आहोत. बाजूला बघा मित्रांनो, इथे या ज्या टॅब आहे यामध्ये आपल्याला एक नवीन टॅब दिसणार आहे स्कूल सर्टिफिकेशन म्हणून. तर या टॅबवर आपल्याला सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येणार आहे. वर स्टेटस जे आहे ते not certify म्हणून आहे. आणि बघा, इथे आपल्याला आपल्या शाळेची टोटल स्टुडंट दिसणार आहे, कंप्लीट किती झालेले आहे ते दिसणार आहे. तर हे मित्रांनो सर्व पाहून घ्यायचं आहे आपल्याला. जे टोटल स्टुडंट आहे आणि जे कम्प्लिटेड आहे हे संख्या सारखी असली पाहिजे, म्हणजे आपण सर्व कामं त्याचे केलेले आहे असा त्याचा अर्थ आहे. तर बघा, आता आपल्याला हा जो डाटा आहे हा सर्टिफाय करायचा आहे. सिम्पली आपल्याला खाली जर आपण बघितलं तर इथे आपल्याला इथे एक टॅब दिसणार आहे सबमिटचं, इथे डाउनलोडचं आणि इथे एक चेकबॉक्स दिसणार आहे. तर इथे काही सूचना असणार आहे. हा चेकबॉक्स आपल्याला क्लिक करायचा आहे आणि हे सबमिटचं जे बटन आहे हे अनेबल होणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, आता हे अनेबल झालेलं आहे. सिम्पली आपल्याला या सबमिटच्या बटनवर क्लिक करायचं आहे डाटा सर्टिफाय करण्यासाठी. तर मित्रांनो, एनरोलमेंट समरी जे आहे इथून आपल्याला ते डाउनलोड करता येणार आहे. डाउनलोडचं बटन सुद्धा इथे दिलेलं आहे. तर पहिले आपण जो डाटा आहे हा सर्टिफाय करून घेणार आहोत. तर बघा, सर्टिफाय केल्यानंतर आपला जो डाटा आहे तो सर्टिफाय म्हणून येणार आहे. हे जे not certify आहे इथे सर्टिफाय लिहून येणार आहे हिरव्या रंगामध्ये. तर बघा, आता मी सबमिटवर क्लिक करतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, एक कन्फर्मेशन आपल्या समोर येणार आहे, "Are you sure want to certify the data?" आणि सर्टिफाय केल्यानंतर काय काय इथे होणार आहे ते सर्व तिथे लिहून आहे. तर याला सिम्पली आपल्याला आपलं सर्व काम झालेलं आहे, त्यामुळे आपण सिम्पली याला ओकेचे जे बटन आहे यावर क्लिक करून याला ओके करणार आहोत. तर याला मी ओके करून घेतो. ओके केल्यानंतर मित्रांनो बघा, हा जो डाटा आहे हा सर्टिफाय झालेला आहे अगदी एका सेकंदामध्ये. "Thanks for submitting student data certification date and time", म्हणजे ज्या तारखेला, ज्या वेळेला आपण करत आहोत हा डाटा सर्टिफाय, ते तारीख आणि वेळ इथे लिहून येणार आहे. आणि वर बघा, आता स्टेटस जे आहे ते सर्टिफाय म्हणून आलेलं आहे. तर अत्यंत सहजपणे आपल्या मोबाईलवरून आपला जो स्टुडंट पोर्टल आहे युडायस प्लसचा, त्याचा जो डाटा आहे आपल्याला सर्टिफाय करता येणार आहे. आता आपला जो डाटा सर्टिफाय झालेला आहे याचा आपण रिपोर्ट कार्ड इथून काढून घेऊ शकतो. एनरोलमेंट समरी म्हणून आहे. डाउनलोडचं तिथे एक हिरवं बटन आहे, त्यावर आपण जर क्लिक केलं तर आपली ही जी समरी आहे पूर्ण PDF स्वरूपात आपल्या मोबाईलला डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा स्कूल एनरोलमेंट कार्ड म्हणून हे येणार आहे आणि संपूर्ण जी माहिती आहे अशा पद्धतीची दिसणार आहे. खाली आपल्याला आपल्या मुख्याध्यापकाचं नाव वगैरे असणार आहे. तर हे प्रमाणपत्र असणार आहे. हा जो डाटा असणार आहे, हे प्रमाणपत्र सुद्धा असणार आहे. खाली आपण इथे जो मुख्याध्यापक आहे त्यांचं नाव आहे आणि इथे डेट अँड सिग्नेचर. इथे आपण स्टॅम्प मारून जर आपल्या वरिष्ठ स्तरावर हे मागणार आहे तेव्हा आपल्याला हा जो डाटा आहे हा सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, अत्यंत सोप्या पद्धतीने आपण युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर आपला जो डाटा आहे विद्यार्थ्यांचा तो सर्टिफाय केलेला आहे. मोबाईलवरून अगदी 2 मिनिटांमध्ये हे काम होणार आहे आणि कसं करायचं याचा लाईव्ह डेमो आपण पाहिलेला आहे. तर अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. तर मित्रांनो, युडायस प्लसवर आपल्याला स्कूल पोर्टलमध्ये सुद्धा डाटा सर्टिफाय करायचा होता, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. टीचर पोर्टलचा सुद्धा बघितलेला आहे आणि आता आपण युडायस प्लसच्या स्टुडंट पोर्टलवर स्टुडंटचा जो डाटा आहे तो सर्टिफाय कसा करायचा हे सुद्धा बघितलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.